नमस्कार मंडळी, आज ना आपण एका खूप इंटरेस्टिंग आणि तितक्याच महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. असा विषय जो आपल्या प्रत्येकाच्या आयुष्याशी, आपल्या मनाशी जोडलेला आहे. तर आजचा आपला विषय आहे, आनंदी लोक कमी का झोपतात? कधी विचार केलाय की आपल्या झोपेचा आणि आपल्या हसण्या रडण्याचा, म्हणजे आपल्या आनंदाचा नेमका काय संबंध असू शकतो? चला तर मग आज याच रहस्याचा उलगडा करूया. चला, सुरुवातीलाच एक साधा प्रश्न विचारूया. आपण स्वतःला कुंभकर्ण समजतो की सकाळी लवकर उठणाऱ्यांपैकी? कारण विश्वास ठेवा, आपली झोप आपल्या आनंदाबद्दल खूप मोठं गुप्त उघड करू शकते. आता बघा, जास्त झोप म्हणजे आळशीपणा हे तर आपण लहानपणापासून ऐकत आलोय. पण एक मिनिट थांबा, खरंच हा फक्त आळस आहे की मग आपल्या आतल्या मनाचा एक आरसा आहे तो? चला जरा खोलात जाऊन बघूया. आपण आपल्या आजूबाजूला बघतोच ना, काही लोक असे असतात जे गजर न लावताही सकाळी एकदम ताजेतवाने उठतात आणि दुसरीकडे काही जण असेही असतात ज्यांना 10-12 तास झोपून सुद्धा अंथरुणातून बाहेर यावंसच वाटत नाही.
आणि हा जो फरक आहे ना, तो खूप महत्वाचा आहे. काही जण कमी झोप घेऊनही एकदम उत्साही असतात, तर काही जण भरपूर झोपूनही दिवसभर थकलेलेच दिसतात. मग ही फक्त एक सवय आहे की याच्यामागे काहीतरी वेगळंच कारण दडलेलं आहे?
म्हणूनच लक्षात घ्या, आपली उशी आणि आपली गाढ झोप ही फक्त शरीराची गरज नाहीये, उलट ती आपल्या मनाची एक इतकी खोल अवस्था सांगते ना, जी आपल्याला आरशात बघूनही कधी कळणार नाही. चला तर मग आता यामागचं मानसशास्त्रीय सत्य काय आहे ते समजून घेऊया. नक्की काय कनेक्शन आहे आपल्या झोपेचं आणि आपल्या आनंदाचं?
हे बघा, जेव्हा आपण आतून आनंदी असतो तेव्हा आपल्या मेंदूमध्ये डोपामाइन आणि सेरोटोनिनसारखे हॅपी हार्मोन्स तयार होतात. त्यामुळे काय होतं, आपल्याला आपलं खरं आयुष्य, आपलं वास्तव स्वप्नांपेक्षाही जास्त सुंदर वाटू लागतं आणि मग साहजिकच झोपेची गरज कमी वाटते. याच्या अगदी उलट, जेव्हा मन दुःखी किंवा तणावात असतं तेव्हा हाच मेंदू त्या वास्तवापासून पळ काढण्यासाठी झोपेचा आश्रय घेतो. तो स्वतःला जणू शटडाऊन करून टाकतो.
आणि ही जी अतिरिक्त झोप आहे ना, याला वैद्यकीय भाषेत एक नाव आहे, हायपरसोमनिया. आणि अनेकदा हे नैराश्याचं म्हणजे डिप्रेशनचं एक महत्त्वाचं लक्षण मानलं जातं. पण मग या सगळ्या बोलण्याला काही वैज्ञानिक आधार आहे का, की हे फक्त हवेतले तर्क आहेत? चला बघूया यावर झालेलं संशोधन नेमकं काय सांगतंय.
नॅशनल स्लीप फाउंडेशनच्या एका जागतिक अभ्यासात असं दिसून आलंय की जे लोक आपल्या आयुष्यात समाधानी आहेत ते साधारणपणे 6 ते 7 तास शांत आणि गाढ झोप घेतात. या उलट जे लोक नैराश्य किंवा एकटेपणा अनुभवत आहेत ते अनेकदा 9 तासांपेक्षाही जास्त झोपतात. असं का? कारण त्यांच्यासाठी झोप ही एक प्रकारची पेन किलर बनते, दुखापासून दूर पळण्याचा एक मार्ग.
आता आपल्या भारताच्या संदर्भात बोलायचं झालं तर बंगळुरूच्या निमान्स संस्थेनुसार भारतीय तरुणांमध्ये वाढत्या नैराश्याचे एक प्रमुख लक्षण म्हणजे सकाळी अंथरुणातून उठावंसं न वाटणं. गंमत बघा, आपल्या संस्कृतीत ज्याला तमोगुण म्हटलं जातं, म्हणजे आळस किंवा मरगळ, ते खरं तर अनेकदा मानसिक थकव्याचं एक रूप असू शकतं. त्यामुळे पुढच्या वेळेस आपण कोणाला आळशी म्हणण्याआधी क्षणभर विचार करूया की ती व्यक्ती शारीरिकदृष्ट्या आळशी आहे की मनाने थकलेली आहे. बरं, ही सगळी माहिती तर झाली, पण आता या माहितीचा आपण स्वतःसाठी कसा उपयोग करायचा? आपली झोप आपल्याला काय सांगायचा प्रयत्न करतीये हे कसं ओळखायचं? चला, यासाठी काही कृतिशील सल्ले बघूया.
सर्वात पहिलं आणि महत्त्वाचं, स्वतःला विचारा, मी का झोपतोय? शारीरिक थकवा आलाय म्हणून की डोक्यातल्या विचारांपासून पळ काढण्यासाठी? दुसरं, आपलं इकिगाई शोधा. इकिगाई हा एक जपानी शब्द आहे ज्याचा अर्थ आहे सकाळी उठण्यामागचं कारण. जेव्हा आपल्याकडे दिवसाची सुरुवात करण्यासाठी एखादं असं जबरदस्त कारण असतं ना, तेव्हा झोप आपोआपच कमी होते. आणि तिसरी गोष्ट, जर 6 तासांच्या झोपेतही एकदम फ्रेश वाटत असेल तर उगाच जास्त झोपण्याची जबरदस्ती करू नका. याचा अर्थ तुमचा आनंदी मेंदू कमी वेळातच रिचार्ज होतोय.
तर मग या सगळ्या चर्चेचा निष्कर्ष काय? अगदी सोप्या शब्दांत सांगायचं तर आपली झोप ही केवळ एक शारीरिक गरज नाहीये, ती आपल्या मनाचा एक अगदी स्पष्ट आरसा आहे. आणि शेवटी एक वाक्य जे या संपूर्ण विश्लेषणाचं सार सांगतं, ते म्हणजे जेव्हा आपलं वास्तव आपल्या स्वप्नांपेक्षा जास्त रंगीत आणि सुंदर असतं, तेव्हा झोप आपोआप उडून जाते. आणि खरं सांगू, तेच खऱ्या आनंदाचं लक्षण आहे. त्यामुळे आपली झोप आपल्याबद्दल काय सांगतेय यावर एकदा नक्की विचार करा. कारण हे सगळं दुसरं तिसरं काही नसून मनाचे खेळ आहेत.
ह्या विषयाबद्दल जर आपल्याला अधिक माहिती हवी असेल किंवा काही मार्गदर्शन हवं असेल तर आपण मानसतज्ञ डॉक्टर अजित पाटील यांच्याशी संपर्क साधू शकता. त्यांचा संपर्क क्रमांक आहे 9850583688.
आपला अमूल्य वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि जाता जाता एकच सांगेन, स्वतःची आणि आपल्या मनाची काळजी नक्की घ्या.
मनाचे खेळ, PARIS Foundation.